नमस्कार सगळ्यांना. अक्कलकोटला गेलतो स्वामी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. गर्दी जरी असलं तर पटकिना दर्शन होतं. दर्शन छान झालं. बसलो जरा सभा मंडपामध्ये. छान असं दर्शन झाल्यानंतर बसल्यानंतर मग खूप गर्दी होती. इथं फोटो काढला आहे, तुळशीच्या माळ्याच्या मनापासून केलेला फोटो आहे. खूप छान होता. सगळे फोटो काढत होते, आम्ही बी काढला. इथं पण किती छान मूर्ती आहे स्वामी महाराजांची, खूप छान मूर्ती आहे. आम्ही जायचो म्हणजे आमच्या सासूबाईंचं माहेर आहे अक्कलकोट. त्यावेळेस आम्ही जायचो ना मंदिरात, जे स्वामी महाराज ज्या वटवृक्षाखाली बसायचे तिथं छोटीशी आता दिवळी होती, त्याच्यात आम्ही असं डोकंच जायचं आणि आम्ही दर्शन घ्यायचो ह्याच्यात. आमचं नशीब किती चांगलं बघा, ह्याच्यातमध्ये आम्हाला डोकं ठेवून तिथं पादुकांचं दर्शन झालेलं आहे. बसलो थोड्या वेळ, बसल्यानंतर मग चोळप्पा महाराजांचा मठ बघायचा होता आम्हाला. मग तिकडे गेलो आम्ही. हे मारुतीचं मंदिरच आहे महाराजांच्या पाठीमागं, हा चोळप्पा महाराजांचा मठ आहे. मग तिथं गेलो बघायला, खूप सुंदर आहे. दरवाजे तर किती छान आहे. गेलो, छान दर्शन झालं. ठीक आहे, कुठं पण गेलं ना खरंच दर्शन घेतल्यानंतर मन प्रसन्न होतं आणि एक छान ऊर्जा मिळते आपल्याला देवाचं दर्शन घेतल्यामुळं. ते समाधान मिळतं. सगळे जे वाईट विचार जातात आणि चांगले विचार येतात दर्शन घेतल्यामुळं. मग नंतर केल्यानंतर वाडा, चोळप्पा महाराजांचा वाडा बघायचा होता. आतमध्ये गेलो हळू, म्हटलं म्हणजे जाऊन देतात का नाही, पण गेलो, कोण नाही काय म्हटलं, सगळी जात होती. जाऊन आतमध्ये गेलो, छानपैकी समोरच महाराजांचा आणि चोळप्पा महाराजांचा फोटो आहे खूप छान. स्वामींचा आणि चोळप्पा महाराजांचा फोटो खूप छान आहे मोठा. दर्शन घेतलं तिथं पण. आणि शेजारीच दिवळीमध्ये छोटासा छान गणपती होता, त्याचं पण दर्शन घेतलं. जुन्या काळातलं घर बघा की, अक्कलकोटमध्ये जास्त करून अशी छोटीच माळवादाचीच घर आहेत, छोटी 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 छोटी. स्वामी महाराजांनी चोळप्पा महाराज दर्शन घेतल्यानंतर शेजारीच अजून एक छोटासा वाडा आहे. स्वामी महाराजांनी जे विहिरीला पाणी लागलं ना ती विहीर आहे, ची पण कथा आहे. ती काय मी एवढी वाचली नव्हती म्हणून मी काय सांगितली नाही. इथं सगळी त्याची माहिती लिहिलेली आहे विहिरीची.
झाकून टाकले सगळं, सगळी बघत होती ते. आमची नात गेली ना परत, मला दाखव आजी म्हटल्यानंतर मग मी तिला अजून एकदा जाऊन दाखवून आले विहीर. त्याच्यात कासव पण होतं, त्याच्यात फुलं पैसे सगळं टाकलं होतं त्याच्यात निर्माल्य. नंतर इथं आमची नात दर्शन घेते ना, तिथं स्वामींनी घातलेल्या पादुका आहेत, त्याचं दर्शन घेतलं. स्वामींनी घातलेल्या पादुका त्याचं दर्शन घेतलं, बसलं जरा. हे चोळप्पा महाराजांचा फोटो इतकं छान वाटलं ना, प्रसन्न वाटलं. पहिल्यांदाच बघितला चोळप्पा महाराजांचा, म्हणजे स्वामींच्या समाधीचं आणि चोळप्पा महाराजांच्या समाधीचं मठ किंवा मंदिर पहिल्यांदाच पाहिलं मी. हा चौरंग मला इतका आवडला ना, पितळचा किती वेगळा आहे बघा ना, किती छान आहे बघा, खूपच छान आहे. वेगळं काहीतरी जुन्या काळातली वस्तू. स्वामी महाराजांचा हा फोटो किती सुंदर वाटते बघा. दर्शन घेतलं आणि वाडा इतका सुंदर वाटला, खूपच छान वाटलं. नंतर मग परत जायची तयारी, दर्शन घेऊन आलो परत. मग आल्यानंतर येताना वाटेत इतकं छान हॉटेल म्हणायचं, हॉटेल म्हणलं तरी चालेल, आणि इतकं छान होतं ना, खूपच छान होतं. हे नात्याला इतकी फुलं आवडली, तिनं फुलांचं शूटिंग काढलं, जास्वंदीची फुलं. अक्कलकोट सोलापूर रस्त्यावर हॉटेल आहे, खूप मोठं हॉटेल आहे. हे बघा, इतकं जी फ्रेश आणि ताजं खायला मिळतात ना, खावा, रबडी, बासुंदी, म्हणजे सगळे हर एक प्रकार. आणि इथं लेडीजसाठी टॉयलेट बाथरूम इतकं स्वच्छ आहे ना, तुम्ही कधी बी गेल्यावर जावा, खूप छान आहे. सोय पण खूप छान आहे. रोजचं 3-3.5 हजार लिटर दूध येतं, त्याच्यापासून सगळं चहा, सगळं सगळं लस्सी, दही, दूध, बासुंदी सगळं विकत पण मिळतं आणि तिथं खायला पण मिळतं. आम्ही सगळं बसून घेऊन तिथं सगळ्यांनी जे आवडेल ते वडापाव, पावभाजी सगळं मिळतं, पाणीपुरी ते सगळं खाल्लं आम्ही. रोल, फ्रेंच रोल, म्हणजे काय काय भरपूर लिहिलं होतं तिथं. सगळ्यांनी बसून म्हणजे स्वतः सेवा तिथं नाही ते देतात आतमधून, आपण घेऊन यायचं ऑर्डर देऊन. आणि मग नंतर बसून सगळ्यांनी छानपैकी खाल्लं, मुलं खेळली तिथं.